शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. याचबरोबर आपल्याला एक सूचना अशी आहे की आपण 26 जानेवारीला 2024च्या मान्सून संदर्भातला पहिला प्राथमिक अंदाज जाहीर करणार आहोत. तर त्या संदर्भात जो व्हिडिओ प्रसिद्ध होणार आहे त्याला अधिक प्रसिद्धी शेतकरी वर्गामध्ये मिळाली पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांना विश्वासार्ह अशा प्रकारचा अंदाज उपलब्ध होईल. गेल्या वर्षी महाराष्ट्रामध्ये आपण 98% पावसाचा अंदाज व्यक्त केला होता आणि गेल्या वर्षी 97% पाऊस झालेला आहे, म्हणजे 1% फरक होता. तीच ॲक्युरेसी आपल्याला पुढच्या अंदाजामध्ये मिळणार आहे. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर WDचा प्रभाव वाढण्याची शक्यता दिसते आहे. दोन्ही समुद्रात फारसं पावसाळी वातावरण नाही. आज पूर्व विदर्भामध्ये थोडं हलकं ढगाळ वातावरण आणि काही ठिकाणी हलका पावसाचा शिडकावा होण्याची शक्यता कायम आहे. उद्यापासून हे वातावरण कमजोर होईल, मात्र उत्तर भारतात WDची शक्यता आता वाढणार आहे. 26 जानेवारीला आपण बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक स्थानिक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. साधारण 28 तारखेला प्रभावी अशा प्रकारच्या WDचा अंदाज उत्तर भारतामध्ये आहे. दोन्ही समुद्रात फारसं पावसाळी वातावरण नसल्यामुळे WDचा प्रभाव हा महाराष्ट्रावर फारसा पडण्याची शक्यता नाही, कारण आपल्याला मी सांगितलेलं आहे की जोपर्यंत दोन्ही समुद्रात एखादा कमी दाब आणि उत्तर भारतात WD एकत्र येतील तेव्हाच ट्रफ लाईन तयार होते आणि महाराष्ट्रात पाऊस पडतो. साधारण आपण बघतो 1 फेब्रुवारीला जवळपास राजस्थानपर्यंत WDचा प्रभाव येणार आहे, म्हणजे अनेक मध्य भारताच्या दिशेने WD सरकू लागणार आहेत. त्यामुळे फेब्रुवारीचं वातावरण वेगळं असण्याची शक्यता आहे. आपण बघतो जवळपास दिल्ली हरियाणापर्यंत WDचा प्रभाव उत्तर भारतात निर्माण होईल. मात्र दोन्ही समुद्रात पावसास फार अनुकूल परिस्थिती नसल्यामुळे महाराष्ट्रावर त्याचा लगेचच परिणाम होणार नाही. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार गडचिरोली जिल्ह्यात थोडं ढगाळ वातावरण, एका दुसऱ्या तालुक्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. हे वातावरण उद्यापासून संपणार आहे. आपण स्कायमेटमध्येही बघतो की अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक स्थानिक कमी दाबाचं क्षेत्र 26 तारखेला तयार होईल, मात्र याचा प्रभाव वाढताना दिसत नाही.
WDचा प्रभाव 28 तारखेनंतर वाढतो हे आपल्याला स्कायमेटमध्ये स्पष्ट दिसतंय. साधारण WDचा प्रभाव जानेवारीच्या शेवटी 31 तारखेपर्यंत निर्माण होईल असा अंदाज आहे. फेब्रुवारीपासून WD ही उत्तर भारतात अधिक प्रबळ बनतील असा अंदाज आहे. GFS मॉडेलनुसार आज गडचिरोली जिल्ह्यात थोडं पावसाळी वातावरण राहण्याचा शक्यता आहे. इतरत्र महाराष्ट्रात फारसा पावसाचं वातावरण राहणार नाही. हे पावसाळी वातावरण उद्या कमजोर होणार आहे. आपण बघतो 26 तारखेला भारतातील पावसाचा जोर कमी होणार आहे. अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र याही मॉडेलने दाखवलं आहे. मात्र त्या क्षेत्राचा फारसा प्रभाव निर्माण होत नसून ते अरबी समुद्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. आपण 1 फेब्रुवारीला बारकाई निरीक्षण केलं तर उत्तर भारताच्या दिशेने एक जोरदार अशा प्रकारचा प्रभावी WD सरकतो आहे. महाराष्ट्रामध्ये 2 फेब्रुवारीपर्यंत तरी कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही. मात्र आपण बघतो राजस्थान सहित पंजाब, हरियाणा, लेह लडाख, जम्मू काश्मीर या सर्व राज्यांमध्ये पावसाची शक्यता आहे. आपण बघतो भुवनेश्वरच्या दरम्यान बंगालच्या उपसागरातून वारे एकत्र येतात, तिथे एक छोटा कमी दाब तयार झालेला आहे. त्यामुळे 2 दिवस अगदी विदर्भापर्यंत ढगाळ वातावरण, काही ठिकाणी हलक्या पावसाचा प्रभाव निर्माण झाला आहे. हे क्षेत्र फार काळ टिकणार नाही. आज किंवा उद्या याचा प्रभाव संपणार आहे. आपण समोरील मॉडेलमध्ये बघतो अरबी समुद्रामध्ये 1015 हेक्टापास्कलचा उच्च दाब आहे आणि जेव्हा समुद्रामध्ये उच्च दाबाची परिस्थिती असते तेव्हा पावसाची शक्यता कमी असते. त्याच वेळेस आपण विशाखापट्टणमच्या दरम्यान देखील बंगालच्या उपसागरात 1016 हेक्टापास्कलचा उच्च दाब आहे आणि आपल्याला माहितीच आहे दोन्ही समुद्रात जर उच्च दाब असतील तर पावसाची शक्यता नसते. मात्र आपण उत्तर भारतामध्ये पाकिस्तान मार्गे 1010 हेक्टापास्कलचा कमी दाब सरकतोय, म्हणजेच हा WD आहे आणि हे WDचं वातावरण उत्तर भारतात राहिल्यामुळे अनेक राज्यांमध्ये पावसाची शक्यता 28 तारखेनंतर तयार होईल. की भुवनेश्वर दरम्यान हलकं कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असल्यामुळे या ठिकाणी थोडी पावसाची परिस्थिती निर्माण होईल. इतरत्र भारतात फारसं पावसाळी वातावरण नाही. मात्र त्याच वेळेस आपण हेही बघतो की पाकिस्तान मार्गे 1010 हेक्टापास्कलचा कमी दाब सरकत असल्यामुळे उत्तर भारतात WDचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. आपण समोर बघतो की चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच थोडं ढगाळ वातावरण किंवा काही हलक्या पावसाची शक्यता राहणार आहे. बाकी महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव आज कमी होत जाणार आहे आणि त्यामुळे ढगाळ परिस्थिती देखील कमी होईल, त्याचा थंडीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. थंडीचं प्रमाण 25 तारखेपासून वाढू शकतं असा अंदाज आहे. आपण बघतो 25 तारखेला नागपूर आणि अकोल्यामध्ये 12 आणि 11 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरणार आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातही तापमान घसरत आहे, त्यामुळे थंडीचा प्रभाव थोडा आपल्याला 25 तारखेला जाणवण्याची शक्यता आहे. 26 तारखेला ही थंडीची लाट विदर्भाकडे सरकेल आणि नागपूर अकोल्यामध्ये 10 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान घसरणार आहे. त्यामुळे थंडीची लाट उत्तरेकडे महाराष्ट्राच्या जाणवण्याची शक्यता आहे. आपण सोलापूर जिल्ह्याकडे जर बघितलं तर तिथे 20 अंश सेल्सिअस तापमान आहे, म्हणजे ते सरासरीपेक्षा अधिक असल्यामुळे तिथे थंडी जाणवणार नाही. उत्तर भारतामध्ये मात्र WD येण्याची शक्यता आहे. दोन्ही समुद्रात उच्चदाब असल्यामुळे भारतात फारसं पावसाळी वातावरण तयार होणार नाही. सध्याच्या अंदाजानुसार जवळपास 2 फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता नाही. उत्तर भारतात मात्र WDचा प्रभाव हलका ते मध्यम स्वरूपात तयार होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतीची कामं बिनधास्तपणे करावीत. द्राक्ष बागायतदारांनी द्राक्ष हंगामामध्ये कुठलीही घाई करण्याची गरज नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.